बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगा येथील सरपंच संतोष देशमुख यांची निघन हत्या करण्यात आली होती. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलने, मोर्चा काढण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आरीमोड येथे सकाळी अकरा वाजता तालुक्यातील आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक संघटनासह रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. फरार आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध घ्यावा व सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबास पन्नास लाखांची तात्काळ मदत द्यावी. सरपंचामधून दोन ते तीन आमदार विधानसभेवर पाठवावे, जेणेकरून सरपंचाचे प्रश्न विधानसभेत मांडता येतील. नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये सरपंचांना मतदानाचा अधिकार द्यावा, सरपंचांना संरक्षण द्यावे अशा अनेक प्रकारच्या मागण्या मागण्यात आल्या. याप्रसंगी आनंदवाडीचे सरपंच भागवत वंगे, जोगाळाचे सरपंच इंद्रजित माने, शिवपूरचे दिलीप पाटील, इसामाबाद संजीव बिराजदार, कळमगाव बापू शिंदे, आरीचे उपसरपंच नारायण पवार, रापका ज्ञानेश्वर पाटील, सय्यद अंकुलग्याचे मिर्झा माजिद, तुरुकवाडीचे उपसरपंच वाभभाई शेख, उपसरपंच व्यंकट कल्ले, बळवंत शिरुरे, गोविंद श्रीमंगल, सरोजताई गायकवाड, भरत नगे, राहुल काकडे आदी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.